हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 9 ऑगस्ट, श्रावणातला पहिला शुक्रवार आणि आज नागपंचमी आलेली आहे. नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. आपल्या शास्त्रानुसार या दिवशी नागांची पूजा केल्यामुळे व्यक्तीला कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे आध्यात्मिक शक्ती, संपत्ती प्राप्त होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यामुळे नागदेवता आणि भगवान महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यातले सर्व अडथळे, संकट हे दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त होत असते. आणि म्हणूनच या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय आणि मंत्र सांगितले जातात. तर या दिवशी आपण जर हे केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर आपल्याला आज संध्याकाळी नागपंचमीला दिव्याखाली एक अशी वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा या पूर्ण होतील. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज नागपंचमीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आपण संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो, तुळशीजवळ दिवा लावत असतो, पूजा करत असतो, तेव्हा तिन्ही सांजेला आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण तिन्ही सांजेला महालक्ष्मी देवी धनसंपत्तीची देवी मानली जाते आणि या महालक्ष्मीचं आपल्या घरामध्ये संध्याकाळी आगमन होत असतं. तिन्ही सांजेला 6 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत आपल्या घरामध्ये आगमन माता लक्ष्मीचं होत असतं आणि याबाबत शास्त्रामध्ये सुद्धा महत्त्वपूर्ण माहितीही दिली आहे. महालक्ष्मीची कृपादृष्टी ही आपल्यावरती किंवा आपल्या घरावरती कायम राहावी असं प्रत्येकाला वाटत असतं. पण या माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये स्थिर करण्यासाठी सुद्धा आपल्याला तितकंच महत्वाचं असतं. आणि हा दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचं प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचं साधक मानलं गेलं आहे आणि म्हणूनच रोज संध्याकाळी देवासमोर दिवा लावणं हे आपल्या प्राचीन परंपरेचा एक भाग आहे. प्रकाश आणि संपूर्ण विश्वातील गतीची ऊर्जा आपल्या देवघरामध्ये दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर येणारं सर्व संकट, विघ्न हे टळत असतात आणि त्यामुळेच आपण देवघरासमोर किंवा देवांसमोर आपल्या दररोज सकाळ संध्याकाळ दिवा हा लावत असतो.
पण जर विशिष्ट तिथींवरती आपण दिव्याच्या संबंधित काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. आज आपल्याला नागपंचमीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय केल्यामुळे तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती 100% पूर्ण होईल. घरातील 7 पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय अतिशय साधा, सोपा पण अत्यंत प्रभावी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्याच्या आधी सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये जो आपण नेहमी दिवा लावत असतो तर तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि आजच्या दिवशी तुम्हाला या दिव्यामध्ये शक्य झालं तर शुद्ध गाईचं तूप हे नक्की टाका आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तेल सुद्धा वापरलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला अगरबत्ती किंवा धूप लावायचा आहे आणि यानंतर तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. नेहमी तुम्ही लावत नसाल तर हरकत नाही, पण आजच्या दिवशी तुम्हाला हा दिवा तुळशीजवळ आवर्जून लावायचा आहे. 2 अगरबत्त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या सुद्धा तुम्हाला तुळशीजवळ लावायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेतला तरीही चालेल, मातीचा, पितळेचा, स्टीलचा, तांब्याचा किंवा चांदीचा जो कोणता दिवा तुमच्याकडे असेल तो दिवा तुम्हाला उपाय करण्यासाठी घ्यायचा आहे. फक्त हा उपाय करताना आपण जो दिवा वापरणार आहोत तर तो दिवा व्यवस्थित असावा, कुठेही त्याला क्रॅक्स केलेले नसावेत किंवा तो खराब झालेला नसावा. अशा पद्धतीने छान व्यवस्थित दिवा तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. जर तुम्ही खराब वस्तू या पूजेमध्ये किंवा उपायामध्ये वापरल्या तर त्याचं फळ सुद्धा आपल्याला तसंच मिळत असतं आणि म्हणूनच कोणताही उपाय सेवा करताना ज्या वस्तू आपण वापरतो त्या चांगल्या घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचं फळ सुद्धा आपल्याला चांगलंच मिळत असतं. आता एक चांगला दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवात तुम्हाला घालायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. आता तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध गाईचं तूप सुद्धा या दिव्यामध्ये घालू शकता आणि जर तिळाचं तेल तुमच्याकडे नसेल किंवा तुमच्याकडे तूप सुद्धा नसेल तर मग तुम्ही जे पूजेसाठी तेल वापरता ते तेल या दिव्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट किंवा ताम्हण घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला चंदन घ्यायचं आहे लाल किंवा पिवळ्या रंगाचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचे तुम्हाला पेस्ट बनवायचे आहे, म्हणजे गंध बनवायचा आहे आणि त्या प्लेटमध्ये किंवा त्या ताम्हणामध्ये तुम्हाला अक्षर लिहायचं आहे ओम. यानंतर यावरती तुम्हाला एक मुठभर चण्याची डाळ घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये अर्पण करायची आहे. ज्या प्लेटमध्ये आपण ओम काढलेला आहे तर त्या ओम वरती तुम्हाला मुठभर चण्याची डाळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे.
त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुम्हाला तो दिवा या डाळीवरती ठेवायचा आहे. आजच्या दिवशी आपण शिवलिंगावरती चण्याची डाळ सुद्धा अर्पण करत असतो. असं म्हटलं जातं की नागपंचमीला आपण जर शिवलिंगावरती चण्याची डाळ अर्पण केली तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि भगवान महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि जर असा दिवा जर आपण आपल्या घरामध्ये आज नागपंचमीच्या निमित्त लावला तर नागदेवता आणि भगवान महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात. आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते आणि ज्यामुळे असा हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला या डाळीवरती ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता हा दिवा आपण संध्याकाळी लावणार आहोत, तर संध्याकाळी हा दिवा लावल्यापासून ते कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. आणि या प्रमाणामध्ये तुम्हाला या दिव्यामध्ये तूप किंवा तेल जे आहे तर ते टाकायचं आहे. काही कारणास्तव चुकून जर हा दिवा विझला तर कुठल्याही प्रकारची मनामध्ये शंका न आणता दिवा हा तुम्हाला पुन्हा एकदा प्रज्वलित करायचा आहे. आणि अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये आज नागपंचमीच्या दिवशी लावायचा आहे. चण्याची डाळ जी आहे तर ती सुवर्ण समान मानली जाते, तिचा रंग हा पिवळा असतो. जर असा दिवा आपण आपल्या घरामध्ये लावला तर आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येत असतात आणि आपल्या घरातील सर्व दुःख संकटही नष्ट होतात. घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. त्यामुळे असा एक दिवा तुम्हाला आज नागपंचमीच्या दिवशी लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहे, एक लवंग तुम्हाला अखंड टाकायचा आहे आणि एक फूल तुम्हाला अर्पण या दिव्याला करायचं आहे. यानंतर तुम्हाला या दिव्याला नमस्कार करायचा आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला 21 वेळेला जप करायचा आहे. भगवान महादेवांना तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी आणि आपल्या मनातील इच्छा या पूर्ण व्हाव्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. त्यानंतर हे लवंग आणि ज्या वस्तू आपण यामध्ये टाकलेल्या आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. चणा डाळ जी आहे तर ती तुम्हाला थोडीशी डाळ तुमच्या डाळीच्या डब्यामध्ये टाकायची आहे आणि उरलेली डाळ ही तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायची आहे. आणि अशा पद्धतीने अतिशय सुंदर पण अत्यंत प्रभावी असा हा उपाय आज तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.